कसायला जमीन नाही. मातंग समाजाचा आहे, मातंग समाजाचा आहे. माणूस कधी धर्मानं मोठा होत नाही, कर्मानं मोठा होतो. टाळी वाजवा, टाळी. हाताव चालतोय, हाताव. सहाच्या पुढे आपल्याला आपल्या पायावर चालायना. करतार सकटे थोरला हे बारका रोहन सकटे. पन्हाळा तालुक्यातली सातवीची पोरं आहे मातंग समाजाची. ह्या योगावरती आठ माणसाचं घर चाललेलं आहे, आठ माणसाचं आहे आणि तीन बहिणी भावंडांचा शिक्षणाचा खर्च आहे. बघा, टाळी वाजवा, टाळी. पण ह्यो प्रयोग घरात करू नका, आता अवघड जागेत आपली फटायची. डॉक्टरला कळायचं नाही टाका टाकू कुठं. नाव त्याचं रोहन सकटे, आबा सकटेचा मुलगा. शीर्षासन करतोय, मयुरासन करतोय, सूर्य नमस्कार करतोय.
बाळू भोसले वस्ताद बाबा यांच्याकडून सत्तेसाठी शंभर रुपये.
वा, तिकडे अनिकेत पाटीलनं हात काढून घिस्सा मारला. प्रयत्न जारी आहे. घिशाचा सुद्धा खंडू पाटील बरेच प्रकार आहेत बरं का. तुम्ही स्वतः वस्ताद आहे. हात काढून घिस्सा, पायलावून घिस्सा, पोकळ घिस्सा, धक्का घिस्सा, पुट्टी घिस्सा, फौजदारी घिस्सा, नौदळ घिस्सा, निघून गेला. कर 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 कर. अरे बापरे, टाळी तरी वाजवला. काय कुस्ती आहे. अरे इकडे रोहन सकटे बघा, बघा रोहन सकटे डोक्याजवळ पाय केलाय. शुभम, ही कुस्ती सुटली तर मैदानात कुस्ती नाही. तुम्ही निर्णय घ्या. उदय कुठे बघा, उदय तीन नंबरच्या पाहुणा पुकारात तीन नंबर रंगरत्न कृषी सेवा केंद्र आहे.